हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आता येईल तो अठरा डिसेंबरचा मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे, चौथा आणि शेवटचा गुरुवार. तर मग शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं. तर मग आता नेमकं उद्यापन म्हणजे काय? तर उद्यापन म्हणजे वेगळं असं काही नाही. आपण जशी देवीची नेहमी पूजा करतो तशी आपल्याला छान अशी देवी आईची पूजा करायची आहे. मस्त असं देवीला नैवेद्य वगैरे ह्या गोष्टी करायच्या आणि त्यात वेगळं असं काहीच नाही. फक्त आपल्याला त्या दिवशी पाच किंवा सात सवाष्णी बोलवायच्या आहेत आणि त्या सवाष्णीची आपण जशी देवीची ओटी भरतो त्याप्रमाणे आपल्याला देवी आलेल्या सवाष्णीची ओटी भरायची आहे आणि त्यांना ओटीमध्ये एक फळ द्यायचं आहे कुठलंही. आणि घरी त्यांना जेवण्यासाठी शेवयाची खीर, तांदळाची खीर किंवा शिरा अशा प्रकारे कुठलाही एक पदार्थ आपण त्यांच्यासाठी बनवून बनवून त्यांना द्यायचा आहे आणि सर्व सवाष्णींना छान असं हळदी कुंकू करायचं आहे. तर असं काहीसं आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं असतं. मी असं चौथ्याच गुरुवारी करा म्हणू शकत नाही, कधी कधी पाच गुरुवारही येतात. तर पाचव्या म्हणजे जो कुठला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे त्या गुरुवारी आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. तर मग आता बऱ्याच बायकांचा प्रश्न असा असतो की आमचे फक्त दोनच गुरुवार झालेत तर मग कसं, किंवा आपले काही दोन किंवा तीन गुरुवार प्रॉब्लेममध्ये गेलेत किंवा सुतकात गेलेत तर आम्ही कंटिन्युअसली पौष महिन्यात गुरुवार करून उद्यापन करू शकतो का? तर नाही. जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या किंवा लास्टच्या गुरुवारी काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही उद्यापन पोस्टपोन करू शकतात. पण जर आपल्याला चौथ्या गुरुवारी किंवा लास्टच्या गुरुवारी काही प्रॉब्लेम नसेल तर आपला अगोदर जर गुरुवार झाला नसेल तरी शेवटच्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचे आहे. आपण त्याला पोस्टपोन नाही करायचं. तर असं काहीसं उद्यापन करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातला शेवटच्या गुरुवारीच ते करायचं असतं. पण त्या दिवशी जर काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच पोस्टपोन करू शकतात. तर असं काहीसं आपलं उद्यापनाचं पूजा असते, त्यात वेगळं काहीच नाही. फक्त सुवासिनींना बोलवून त्यांना हळदी कुंकू फळ ओटी द्यायची असते. तर काही काही भागांमध्ये उद्यापनाच्या दिवशी आपण जी देवीची कहाणी वाचतो ऐकतो ती पोथी असते, तर त्या जेवढ्या आपल्याकडं असतील तेवढ्या किंवा पाच ते सात पोत्या आपण त्या सवाष्णींना द्यायच्या असतात ओटीमध्ये. तर आमच्या साईडला म्हणजे परभणी साईडला अशा पद्धतीने उद्यापन करतात, पण काही काही भागांमध्ये पोथी द्यायची पद्धत नसते. तर तुमच्या साईडला जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही नक्कीच उद्यापन करू शकतात. आमच्या साईडला जसं आहे त्यानुसार मी तुमच्यासोबत जशी मला माहिती होती तशी शेअर करायचा प्रयत्न केला आहे. जर माझी माहितीमध्ये काही चूक झाली असेल तर तेही तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवा. तर मग कसा वाटला माझा हा छोटासा व्हिडिओ आणि ही छोटीशी माहिती कमेंट करून नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी असेच पूजेचे वगैरे काही व्हिडिओज किंवा कुठल्या गोष्टींचे पाहिजे असतील तर मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ पाहून तुम्हाला बऱ्याच गोष्टींच्या देवीची पूजा वगैरे किंवा होम डेकोर किंवा होम क्लिनिंग या गोष्टी शिकायला भेटतील. तर तुम्ही माझ्या प्रोफाईलला नक्की एकदा व्हिजिट करा आणि त्याचबरोबर तुम्हाला ही माझी देवीची केलेली पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणखी तुम्हाला अशाच आणखी तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन तर मग अशा प्रकारे तुम्हाला देवी आईचं उद्यापन करायचं आहे. तर देवीच्या आशीर्वादे वादाने तुमच्या घरात सुख समृद्धी लाभो आणि तुमचं सगळ्यांचं आरोग्य छान राहो हीच देवी आईच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्हा तुम्हीही सगळ्यांनी देवी आईच्या चरणी प्रार्थना करायची आहे आणि अशा पद्धतीने देवीची पूजा पूर्ण करायची आहे. तर मग कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी भेटूयात आपण अशाच नवनवीन आणि इन्फॉर्मे नवनवीन आणि अशा महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.